तुझ्याबद्दलचे तू गैरसमज लोकांकडनं ऐकलेत का? हां.
माझ्याबद्दलचे नाही, बहुतेक कोणी धडगत नाही केली मला सांगाय.
तू तसं प्रेझेंट केलंय स्वतःला आधीपासून किंवा पर्सनॅलिटीमुळे कोणी हिंमत नसेल केली तुझ्या मागे बोलायची?
हे मला माहीत नाही, पण माझ्याबद्दल अगं काय माहीत नाही. मी ज्या सेटवर जाते ना, 8-10 दिवसांनी सगळे छान जेल होतात माझ्याबरोबर, पण ते म्हणतात बापरे आम्हाला का आधीच प्रोडक्शन झालं ना, उद्यापासून Surekha Kudchi आहे, आम्हाला सगळ्यांनी असं असं. अरे म्हटलं माझ्याबद्दल असं का बोलतात सगळे? हो मला हा मोठा प्रश्नच आहे.
हां.
पण म्हणून तुम्ही खूप छान आहे तो, म्हणजे असिस्टंट पण होता ना, तो घाबरून घाबरून सीन द्यायला यायचा. मग मी त्याची खेचायचे, टाइमपास करायचे. 15 दिवसानंतर मी त्याला तो आला ना सीन द्यायला की ताई शॉर्ट रेडी आहे चला. मी नाही ना जा, ओ चला नाही, तो असा बोलायला लागला.
आई गं.
मग त्याला माहिती आहे की ताईबरोबर ताई अशीच आहे मस्तीखोर.
हं, हं.
पण तेच पहिल्या 8 दिवस मी बघितलंय की तो सीन द्यायला आत येऊ की नको, मला हे गणितच नाही कळलं, मला एवढे का घाबरतात.
हां.
हा सिरियसली हा मोठा प्रश्न आहे माझ्यासाठी. <laughs>
ते वातावरण निर्मिती असते वाटतं.
नाही कदाचित ना तसेच रोल केलेत मी, मला तसं असेल काय हो, पण म्हणून ती बाई तशीच असणार आहे का?
तसे रोल केले तू. हां, खाष्ट. पण ताई, इतक्या वर्षात असं कधी झालंय की एखाद्या रोलची तू वाट बघत होतीस, पण तो रोल तुझ्याकडे अजूनपर्यंत आला नाही, असं काही आहे? तू आतापर्यंत जे रोल केलेत, पण तुला जो हवा होता तो मिळाला नाही अजूनपर्यंत?
मला ना तमाशाप्रधान फिल्म करायची होती, हां, जी माझ्या वाट्याला कधीच नाही आली.
हं.
आणि मला म्हणजे मी नटरंग पाहिला किंवा त्याच्यानंतर आणखीन कुठली तरी एक साटेंची एक फिल्म आली होती, ती पण पाहिली. तर मला ना पूर्वीच्या ज्या फिल्म्स होत्या ना, मग त्याच्यातला एखादा रिमेक केला तर मला ना जयश्रीबाईंचं, लीलाबाई, लीला गांधी असे असे कॅरेक्टर्स करायला आवडतील, कारण मला डान्सची आवड आहे आणि लावणीची आवड आहे.
डान्सची आवड आहे. हो.
ते मला कधीच नाही, कारण नंतर तमाशाप्रधान चित्रपट येणंच बंद झालंय.
हो. तर ते बाकी आहे.
बरोबर, आणि काळानुसार सगळ्याच गोष्टी बदल ते एक.
करेक्ट.
आणि मला पॉझिटिव्ह रोल कोणी देत नाही, म्हणजे ऑफर नाहीच म्हणतात,
हं. तू कारण शोधायचा प्रयत्न केलास की का नाही मिळत पॉझिटिव्ह रोल?
माहीत नाही. एकमेव केली एक मालिका, नवरी मिळे नवऱ्याला, सोनी मराठीवरची, ज्या 4 मुलं असतात वगैरे, ती हल्लीचीच, म्हणजे ती आता कोविडच्या थोड्याशा आधीची गोष्ट.
करेक्ट. आता जी तू केलीस. हां, सासू. हो. बरोबर, बरोबर.
तेव्हाचा एक किस्सा असा, समीर पाटील सर ते डिरेक्टर, त्यांनी माझं नाव चॅनलला सांगितलं की या रोलसाठी Surekha Kudchi.
हं.
तेव्हा त्यांनी रिजेक्ट केलं होतं. ते हार्डकोर निगेटिव्ह करतात, या कॅरेक्टरला नाहीच सूट, लोकांना आवडणारच नाही, नाही नाही, त्यामुळे माझ्यासाठी घ्या तुम्ही. हे दोन कास्टिंग, म्हणजे माझ्या नवऱ्याचा रोल रमेश वाणी आणि मी, हे दोन आमचं कास्टिंग, बाकी तुम्ही म्हणाल ते, असं करून ते माझं कास्टिंग झालं. कास्टिंग झालं, 8-10 दिवस सर रोज येऊन बसायचे. आणि मीही त्यांना म्हटलं की पॉझिटिव्ह मी करेन, पण ह्या लोकांना आवडेल का?
हं.
आणि ती मराठवाड्याची भाषा होती.
एक्सेप्टन्स. हां.
आता माझ्या तोंडी ना पश्चिम महाराष्ट्रातली भाषा छान बसली आहे, पण मराठवाडा भाषेचा फरक पडतो, आधीच मराठीचे प्रॉब्लेम त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. करेक्ट.
तर ते येऊन बसायचे, ते मला डायलॉग सांगायचे कसं बोलायचं ते.
हं, हं, हं. हं, हं,
आणि हे अतिशयोक्ती नाही, मी आज सगळ्या कॅमेरासमोर सांगते, 8 दिवसानंतर सकाळी सकाळी उठले आणि माझा मी मोबाईल चेक केला, व्हॉट्सॲपवर नीना कुलकर्णी हे नाव वाचलं का. नीनाताईंचा मला मेसेज, नीना कुलकर्णी हं. आणि ऑन केलं तर त्याच्यात असं लिहिलं, कारण त्यांची मुलगी ना, हां, ती त्या आमच्या सिरियलला होती आणि त्यांनी लिहिलं होतं, सुरेखा अगं कसलं किती सुरेख रुक्मिणी तू उभी केलीस आणि खूप छान काम करतेस, मी सगळे एपिसोड बघतेय, खूप खूप आशीर्वाद वगैरे असं.
सोहा. हां, करेक्ट.
आणि मी तुला सांगू, तो दिवस माझ्यासाठी, मी सेम मेसेज समीर सरांना फॉरवर्ड केला. ते मला म्हणाले, मला नको, चॅनलला पाठव, <laughs> तुला नाही म्हणत होता.
<laughs> वा वा. पण असं असतं, आपण पटकन स्टिरिओटाईप होऊ शकतो, आपण टाईपकास्ट होऊ शकतो ना, की ही निगेटिव्ह करते तर ही निगेटिव्हच करणार, मग ही लीड किंवा ही पॉझिटिव्ह मध्ये नाही सूट होणार.
हो, पण निगेटिव्हच नाही. आणि ती रुक्मिणी इतकी इतकी इमोशनल अख्ख्या घराला, हो ना, केला होता ना.
आपण केला होता इंटरव्ह्यू त्याच्यासाठी. हो हो हो.
मी तेच म्हणते की मला ना, पण त्याच्यानंतर नाहीच परत. पण मला तू पर्सनली विचारशील तर मला Negative Role करायला मजा येते, डोळ्यातनं खूप खेळता येतं आणि मला माहीत नाही, कारण हे कॅरेक्टर नसेल तर मालिका पुढे जाऊ शकत नाही, त्यामुळे आमचं इम्पॉर्टंट वाढतं.
बरोबर, खरंय. आणि जेवढं विलन विलन असेल ना, तेवढं मग लीडला तेवढा वेटेज येतं ना.
ॲक्च्युली मला मजा येते निगेटिव्ह करायला.